श्री गुरुदेव दत्त. आज गुरुचरित्राचा पाचवा दिवस, छत्तीस ते अडतीस अध्याय आहे. ब्राह्मणपणाचा जो आचार आहे तो आचार धर्म या अध्यायामध्ये सांगितलेला आहे. सगळ्यात म्हणजे परान्न, आपण कोणाच्या घरी जेवायला पाहिजे, कोणाच्या घरी जेवण नाही करायला पाहिजे. पण आपण जेव्हा सेवा करतो तर परान्न आपण घ्यायलाच नाही पाहिजे, कारण की आपण परान्न नाही घेतलं तर आपली जी सेवा आहे ती सेवा अजून वाढते. जे तामसी घरी असेल, जे रागीट घरी असेल, जे आपल्या गुरुची निंदा करत असेल, जे नैवेद्य दाखवत नसेल, त्यांच्या घरी जेवण करायला नाही पाहिजे, असं दत्तगुरूंनी सांगितलेलं आहे नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी. परान्न जर आपण घेतलं, कोणाच्या घरी अमावस्याच्या दिवशी जर आपण जेवण केलं तर आपलं पूर्ण महिन्याचं मास पुण्य आहे ते जात. ब्राह्मणाचा आचार धर्मामध्ये सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत तर पूर्ण अध्यायाचं वर्णन गुरुचरित्रामध्ये वर्णन आहे. ते छत्तीस ते अडतीस याच्यामध्ये वर्णन आहे की ब्राह्मणपणाचा आचार कसा असावा. आपण जेव्हा कोणतीही कृती करतो की गायत्री मंत्र जर आपण जप केला तर वेद पठणाचं फळ आपल्याला भेटत असतं. गायत्री मंत्र जप केला, आपण जेव्हा हवन करताना जर बोललो तर आपलं लक्ष्मी आपली जाते, म्हणून हवन करताना कधी बोलायचं नाही, जेवण करताना काही बोलायचं नाही, आपण स्नान करताना कधी बोलायचं नाही, त्याच्याने आपली लक्ष्मी आहे ती जात असते, वरुण देवता घेऊन जात असतो. त्याच्यामुळे आपण जेव्हा कोणतीही सेवा करतो नामस्मरण करायला पाहिजे. तसंच बाकीच्या अडतीसव्या अध्यायामध्ये असं वर्णन आहे की एक ब्राह्मण असतो, तो साधा असतो, तो कोणी जेवायला बोलवलं तो जात असतो. मग एका दिवशी नरसिंह सरस्वती स्वामी महाराज म्हटले की तू लोकांना जेवायला बोलव. तो म्हटला महाराज मी तर गरीब आहे, मी कसं का बोलू, मी शिदा मागून मी मी स्वतः जेवतो तर मी लोकांना कसं बोलू. दत्त महाराज नरसिंह सरस्वती स्वामी महाराज म्हटले नाही, तुम्ही सगळ्या ब्राह्मणाला बोलवा. तोनी सगळ्या ब्राह्मणाला बोलवायला गेला तर ब्राह्मण त्याची निंदा करू लागले, हसू लागले की तुझ्याकडे काय आहे, तू का लोकांना जीव घालणार आहे. पण दत्त महाराज म्हटलं नाही बोलव. मग त्यांनी बाकी सगळ्यांना बोलवलं, पूर्ण गाव जीव घातलं, नरसिंह सरस्वती स्वामी महाराज जेवले, पूर्ण गाणगापूर जेवलं. तरी पण जे अन्न होतं, ज्या ब्राह्मणाने जेवढं अन्न शिजवलं होतं ना तेवढं अन्न बरोबर उरलं. म्हणजे महाराजांची कृपा ज्याच्यावर असेल अन्नपूर्णा पण प्रसन्न असते, लक्षात ठेवा. म्हणजे दत्त महाराजांची आपण जेव्हा सेवा करतो ना, महाराज आपली सगळी काळजी घेत असतात. महाराजांना सगळे भक्त सारखे, महाराजांना सगळे भक्त सारखे. आणि त्याच्यामुळे असंच आहे की सगळं अन्नपूर्णा प्रसन्नामुळे पूर्ण गाव जेवलं तरी पण अन्न शिल्लक होतं. हे दत्त महाराजांचं आहे. म्हणून आपण जास्तीत जास्त शिदा असेल, भिक्षा असेल ते आपण द्यायला पाहिजे. महाराजांना पण तेच आहे की शिदा घेऊन भिक्षा देऊन महाराज सगळ्यांचं जे भूक असेल, गाणगापूरमध्ये बघा अजून अजून अन्नदान आहे ते अजून चालू असतं बघा. श्री स्वामी समर्थ. जय जय.